दीपनगर महाजेनकोचे अभियंते माननीय अभय हरणे यांनी नवीन वर्षाला वेगळ्या उपक्रमाने सुरुवात केली आहे. त्यांनी रेल्वे स्टेशन परिसरात उघड्यावर झोपणाऱ्यांना गरम ब्लँकेट वाटून आपल्या नूतन वर्षाची सुरुवात केली आहे.
महाजेनकोच्या दीपनगर येथील अभियंत्यांच्या चमूने वेगळ्या पद्धतीने नवीन वर्षाचे स्वागत केले आहे. दीपनगर येथील वीज निर्मिती केंद्राचे मुख्य अभियंता अभय हरणे आणि त्यांचे सहकारी अभियंता यांनी 31 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास भुसावळ येथील रेल्वे स्थानक आणि परिसरात रात्री उघड्यावर झोपणाऱ्या लोकांना उबदार ब्लँकेटचे वाटप केले आहे. या उपक्रमाबाबत त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या उपक्रमात अभय हरणे यांच्यासह DYSE MM Kothale, NR Deshmukh, Masram Bangwe, PR Nikam, Yashwant Sirsat यांच्यासह PRO Mohan Sardar आदींचा सहभाग होता.
आपणा सर्वांना या नूतन वर्षाच्या भुसावळ औष्णिक विद्युत केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचारी वर्गांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र एक सामाजिक बांधिलकीचा जाणीव ठेवून नेहमीच कार्य करत असते आणि हे नवीन वर्ष भुसावळातील या रेल्वेच्या स्टेशन परिसर या भागामध्ये जे गोरगरीब आहेत आणि थंडीमुळे जे कुडकुडत असतात यांच्यासाठी आपण यावर्षी त्यांच्यासाठी ब्लँकेट व सोलापुरी चादरीचं वाटप यासाठी आम्ही आलेलो. एक छोटासा प्रयत्न आहे, याच्यातनं आम्ही काही खूप मोठं कार्य केलेलं नाही आहे, परंतु आमचा सगळ्यांचा हा प्रयत्न राहील की या तळागाळातील लोकांना त्यांच्या मदतीसाठी भुसावळ औष्णिक विद्युत केंद्र नेहमीच तत्पर राहील. पुनश्च एकदा आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.